नमस्कार, मी काशीराम विठ्ठल बिरुणगी, अध्यापक, विकास विद्या मंदिर, सरनोबतवाडी, तालुका करवीर, जिल्हा कोल्हापूर. निपुण महाराष्ट्र अभियान अंतर्गत इयत्ता दुसरीच्या विद्यार्थ्यांमध्ये गणित विषयामध्ये 10 ते 20पर्यंतची संख्या नामे क्रमाने म्हणतो हा अध्ययन स्तर प्राप्त झाला असून ह्या अध्ययन स्तराचा पुढील अध्ययन स्तर जो आहे तो 10 ते 20पर्यंतच्या संख्या मोजतो हा अध्ययन स्तर प्राप्त होण्यासाठी ज्या अपेक्षित ज्या कृती आहेत किंवा ज्या आपल्याला वेगवेगळ्या प्रकारचे उपक्रम आपण घेऊ शकतो, ह्या संदर्भामध्ये आज आपण चर्चा करणार आहोत. माझ्या पहिल्या कृतीचे नाव आहे चला आम्ही सारे एकच. ह्या कृतीमध्ये बघा, माझ्याकडे हे 10 डिस्पॅचर कप आहेत. हे कप मी ह्या सुई दोऱ्याच्या साहाय्याने एकत्रित ओवणार आहे. बघा, अशा पद्धतीने सुई दोऱ्यांच्या साहाय्याने हे डिस्पॅचर कप मी जेव्हा एकत्रित ओवणार आहे त्यावेळेला जे सुट्टे होते ते सगळे सुट्टे अशा पद्धतीने गट्ट्याच्या स्वरूपामध्ये आपल्याला इथे बघायला मिळतील. विद्यार्थ्यांना आपण हे जे काही सुट्टे होते ते गट्टे झाल्यानंतर आपण त्यांना मोजायला लावू शकतो. बघा, विद्यार्थी मोजतील 1 2 3 4 5 6 7 8 9 10. हे 10 संख्या म्हणजे ज्याला आपण दशक म्हणतो याची देखील आपण विद्यार्थ्यांना ओळख करून देऊ शकतो. आणि ह्या 10मध्ये आपण अशा पद्धतीने दुसरा एक डिस्पॅचर कप असं लावल्यानंतर विद्यार्थींना पुढे मोजायला सांगू शकतो की 10 नंतर 11, त्यानंतर 12, 13, 14, 15, 16, 17, 18 अशा पद्धतीने 20 पर्यंतच्या ज्या संख्या आहेत त्या संख्या मोजण्याचा देखील आपण सराव घेऊ शकतो. ह्यानंतरची माझी दुसरी कृती आहे, त्या कृतीचे नाव आहे आम्ही वस्तू मोजतो. आम्ही वस्तू मोजतो हा उपक्रम किंवा ही कृती घेण्यासाठी आपल्या गणित पेटीमध्ये ज्या वेगवेगळ्या प्रकारचे जे साहित्य असतात त्या साहित्यांचा देखील आपण वापर करू शकतो. बघा, गणित पेटीतीलच काही साहित्य मी इथं तुमच्यासमोर इथं दाखवत आहे. अशा पद्धतीचे वेगवेगळ्या प्रकारचे साहित्य विद्यार्थ्यांना दाखवून 10 ते 20 पर्यंतच्या वस्तू मोजतो ही कृती आपण विद्यार्थ्याकडून घेऊ शकतो. विद्यार्थ्यांना तुम्ही मोजायला सांगू शकता की 10 पासून 20 पर्यंतच्या ज्या संख्या आहेत त्या वस्तू आहेत, ह्या वस्तू देखील आपण त्यांना मोजायला सांगू शकतो. त्याचबरोबर बघा, आपण ही गणित पेटीमध्ये असणारे हे जे साहित्य आहे ह्याला दशक कांडी म्हणतात. ह्या दशक कांड्यांचा देखील आपण वापर करू शकतो आणि वस्तू मोजण्यास त्यांना शिकवू शकतो. उदाहरणार्थ बघा, एक दशक कांडी म्हणजे 10 हे विद्यार्थ्यांना माहीत आहे. त्यानंतर आपण 10 नंतर एक 11, 12, 13, 14 अशा पद्धतीने 20 पर्यंतच्या ज्या संख्या आहेत त्या संख्या मोजण्याचा आपण त्यांचा सराव घेऊ शकतो. ह्यानंतरची माझी जी तिसरी कृती आहे, शिक्षक मित्र हो, विद्यार्थी 10 ते 20 पर्यंतच्या वस्तू मोजतो ही अपेक्षित कृती प्राप्त करून घेण्यासाठी आपण तिसरी कृती घेणार आहोत. त्या कृतीचे नाव आहे चला सुट्ट्यांचे गट्टे करू. ह्याच्यासाठी आपण दोन विद्यार्थ्यांची निवड करणार आहोत. सर्वप्रथम हा एक गट्टा माझ्याकडे आहे टूथपिकचा, तो गट्टा एका विद्यार्थ्याच्या हातामध्ये आपल्याला द्यायचा आहे. त्याचबरोबर हे जे सुट्टे टूथपिकचे टूथपिक आहेत ते देखील आपण विद्यार्थ्याच्या हातामध्ये देणार आहोत. आपण हे टूथपिकचे जे सुट्टे आहेत ते आपल्याला विद्यार्थ्यांना मोजायला सांगायचे आहेत. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. हे 10 जे सुट्टे होते त्याचे गट्टे आपल्याला तयार करायला विद्यार्थ्यांना सांगायचे आहेत. आणि ह्या दोऱ्यांच्या सहाय्याने हा जो गट्टा आहे तो गट्टा त्यांना बांधायला सांगणार आहोत आपण. विद्यार्थ्यांना अशा पद्धतीनं दोन जे गट्टे आहेत हे दोन गट्टे म्हणजे दोन दशक झाले आणि दोन दशक म्हणजे 20 ही ही संकल्पना विद्यार्थ्यांना आपण सांगू शकतो. त्याचबरोबर हीच कृती करण्यासाठी आपण विद्यार्थ्यांना अशा पद्धतीच्या काड्या पेट्या ज्या असतील त्या काड्या पेट्याच्या कांड्या देऊन त्यांना मोजायला सांगू शकतो. विद्यार्थी 10 ते 20 पर्यंतच्या ज्या वस्तू आहेत त्या वस्तू ते विद्यार्थी मोजतील. आणि त्याचबरोबर आपल्या गणित पेटीमध्ये हे जे काही दशक कांड्या आहेत त्या दशक कांड्यांचा देखील वापर करून गट्ट्यांचं सुट्ट्यांचं जे गट्ट्या आहे ते आपल्याला करता येईल. अशा प्रकारच्या वेगवेगळ्या कृतीतून आपण विद्यार्थ्यांमध्ये 10 ते 20 पर्यंतच्या वस्तू मोजतो हा अपेक्षित स्तर प्राप्त करून देऊ शकतो. ह्यासाठी मी बघा, चला आम्ही सारे एकच, चला वस्तू मोजूया, चला सुट्ट्यांचे गट्टे करूया, अशा प्रकारच्या वेगवेगळ्या कृतीतून आपण विद्यार्थ्यांना 10 ते 20 पर्यंतच्या वस्तू मोजतो हा अपेक्षित स्तर प्राप्त करून देऊ शकतो. धन्यवाद.